जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का चला हवा येऊ द्याच्या कलाकारांना मानधन किती आहे? चला जाणून घेऊया. चला हवा येऊ द्याचा शो म्हणजे प्रेक्षकांसाठी हसण्याचा अखंड झराच आहे. सोमवारी आणि मंगळवारी रात्री साडेनऊ वाजता हसवणाऱ्या या शोने गेल्या दहा वर्षात मराठी प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. मोठ्या सिनेमाचं प्रमोशन असो किंवा कलाकारांच्या गमती जमती, चला हवा येऊ द्याच्या मंचावर सगळंच धमाल असतं. पण या शो मधल्या कलाकारांना मिळणारं मानधन ऐकून तुम्ही पण चकित व्हाल. चला तर मग कोणताही उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर सेवन, तुषार देवल. ढोलकीच्या तालावर सगळ्यांना नाचवणारा तुषार देवल एका एपिसोडसाठी अंदाजे पासष्ट हजार रुपये मानधन घेतो. नंबर सहा, श्रेया बुगडे. विनोदी अभिनेत्री म्हणून ऑन कॅमेरा प्रत्येकाला माहीत असलेली श्रेया वैयक्तिक जीवनात देखील अशीच दिलखुश आणि मनमुराद आनंद घेणारी आहे. चला हवा येऊ द्याच्या शोमधील सुरुवातीला श्रेया एकमेव अभिनेत्री होती. श्रेयाच्या मानधनाबद्दल बोलायचं झालं तर ती एका एपिसोडसाठी ऐंशी ते नव्वद हजारांचं मानधन घेत असते असं म्हटलं जातं. नंबर फाईव्ह, भारत गणेशपुरे. विनोदी अभिनेता भारत गणेशपुरे अंदाजे पंच्याहत्तर हजार रुपये मानधन घेतो. नंबर फोर, सागर कारंडे. पत्र घेऊन येणारे पोस्टमन काका म्हणजे सागर कारंडे अंदाजे सत्तर हजार रुपये मानधन घेतो. नंबर थ्री, निलेश साबळे. कसे आहात सगळे, मजेत ना? आणि आपल्या नेहमीचा आपुलकीचा प्रश्न, हसताय ना? हसायलाच पाहिजे असं म्हणत गेली दहा वर्षे निलेशने मराठी प्रेक्षकांना आपलंसं केलं आहे. इतके वर्ष त्याने चला हवा येऊ द्याची एका हाती सूत्रे सांभाळली. त्यानं लेखक, अभिनेता, दिग्दर्शक अशा सगळ्याच जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडल्या आहेत. त्याच्या मानधनाबद्दल बोलायचं गेलं तर तो सव्वा ते दीड लाख मानधन घेतो. नंबर टू, कुशल बद्रिके. कोणतीही भूमिका साकारणारा अभिनेता कुशल बद्रिके अंदाजे पंच्याहत्तर हजार रुपये मानधन घेतो. नंबर वन वर जाण्या अगोदर आपल्या मराठमोळी चॅनलला सबस्क्राईब करून comment मध्ये जय शिवराय नक्की लिहा. नंबर वन, भाऊ कदम. भाऊशिवाय चला हवा येऊ द्याचे कार्यक्रम पूर्ण होणं अशक्यच आहे. भाऊ कदम यांचं फक्त नाव जरी घेतलं तरी मराठी प्रेक्षकांना हसायला येतं. आपल्या अभिनयाने, विनोदी बुद्धीने प्रेक्षकांना हसवणाऱ्या भाऊ कदमचं खरं नाव भालचंद्र पांडुरंग कदम. तर कॉमेडीच्या अचूक टायमिंगसाठी लोकप्रिय असलेला प्रेक्षकांचा लाडका भाऊ कदम एका भागासाठी ऐंशी ते नव्वद हजार मानधन घेतो. मित्रांनो, तुम्ही कोणत्या मराठी कलाकारांचे फॅन आहात comment मध्ये नक्की सांगा. आणि बिग बॉस मराठी सीझन फाईव्हच्या सदस्यांना किती पगार मिळतो जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ बघा. तसेच सर्वात जास्त पैसे घेणाऱ्या दहा मराठी अभिनेत्री जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ बघा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय.